नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण धरती कंपनीची फॅनी भेंडी बघतोय आणि भेंडी पाहत असताना किंवा लागवड करीत असताना तर काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. सर्वप्रथम काय की तोडायला सोपी असणं गरजेची आहे. आता ही जी काही भेंडी फॅनी ही तोडायला अगदी सोपी आहे आणि याची जी काही पानं आहेत कात्रट पानं आहे, तर पानं कात्रट असल्यामुळे हवा खेळती राहते. आणि सर्वात मोठी गोष्ट काय की यामध्ये जो कांड्यांचं अंतर आहे तो जवळजवळ आहे आणि याची लागण्याची जी पद्धत आहे फार जवळ आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की याला फुटवा जो आहे तो खालून असे 10-12 फुटे फुटलेले आहेत. तुम्ही हे पाहू शकता, हे बघू शकता, थोडं लांब हो, हे पहा. तर आणि भेंडी बुडापासून तर <clears throat> शेंड्यापर्यंत व्यवस्थितपणे भेंडी येत असते. आता सगळ्यात मोठा अजून एक मुद्दा आहे की याला जो काही आपण व्हायरस वगैरे म्हणतो, तर या ठिकाणी त्याला व्हायरस वगैरे जे म्हणतो तो हा प्रमाण जो आहे हळद्या रोग जो म्हणतो, हळद्या रोगाचं प्रमाण यामध्ये फार कमी आहे. तर आजच्या घडीमध्ये आपण जर भेंडी लागवड करायचं जर ठरलं तुमचं तर आपण धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची तुम्ही झकास सेवन भेंडी फॅनी भेंडी लावा, जेणेकरून काय होईल की तोडायला सोपी राहील. येलो वेन मोजॅक सारखा जो व्हायरस आहे तो व्हायरससुद्धा कदाचित येणार नाही आणि तुमच्या उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून फॅनी जी भेंडी आहे ती खूप चांगली भेंडी आहे. तर आपण या भेंडीची लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. ज्यांना माझा संपर्क लागत असेल त्यांनी संपर्क साधा. 9822756791 हा माझा संपर्क नंबर आहे आणि नवीन भेंडी आहे, आपण याचे टॉप रिझल्टसुद्धा बघितलेले आहेत. तर आपण या भेंडीची लागवड करावी. धन्यवाद.